श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा समजला जातो. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कोणतेही काम केल्यास त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय करून आपण अनेक अडचणी दूर करू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, अर्चना, मंत्र, सिद्धी, यंत्र, सिद्धी, साधना, संकल्प या याकरिता उत्तम यश देणारा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य व्यक्तीही या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या मुहूर्तावरती आपण सोने, चांदी खरेदी करतो, तसेच घर खरेदी करतो, नवीन घराचे बांधकाम काढतो, तसेच वाहन या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग असेल त्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा करावी, त्यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, अनेक आर्थिक समस्या दूर होतात. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने ते शीघ्र फळ देतात. तर असाच एक साधा, सोपा, सरळ उपाय आज आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला करायचा आहे. या उपायामध्ये संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडथळे तसेच नकारात्मकता या सगळ्यांपासून मुक्ती मिळते आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जाळलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी न चुकता तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा आपलं एखादं दुकान असेल त्या दुकानामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी जर काही उपाय केले तर त्यामुळे आपल्याला आपल्या असणाऱ्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. खूप दिवसापासून तुम्ही नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असाल किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी प्रयत्न करत असाल, व्यवसायामध्ये तुमची म्हणावी अशी भरभराट होत नसेल, आजपासून तुम्ही जर हा उपाय केला नित्यनेमाने तुमच्या घरामध्ये, दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या, तर तुम्हाला वैभव प्राप्त होते, तसेच संपत्ती मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शत्रूंपासून मुक्ती मिळते. बघा, तुम्हाला जर नेहमी कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर सतत अपयशाचा जर सामना करावा लागत असेल किंवा तुमची त्या कार्यामध्ये प्रगती होत नसेल, काही ना काही अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात आणि तुम्हाला आर्थिक नुकसान सोसावं लागत असेल, वारंवार इतरांकडून तुमच्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागत असेल, तुम्ही खूप मेहनत करताय, कष्ट करताय, परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तसेच घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, या ना त्या कारणाने तो खर्च होतो, मग तुमच्या मागे लागलेली आजारपण आहेत. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती व्यक्ती बरी होत नाही होत तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासते. तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी इतरांकडून पैसे उधार उसनवारी घ्यावे लागतात. याचाच अर्थ आर्थिक स्थैर्य तुमच्या घरामध्ये नाही. तुमच्या घरामध्ये असलेली लक्ष्मी ही चंचल आहे, ती घरामध्ये टिकून राहत नाही. या लक्ष्मीला म्हणजेच पैशाला घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. ह्या उपायांचा लाभ देखील आपल्याला खूप चांगल्या प्रमाणावर मिळतो. आज तर गुरुपुष्यामृत योग आहे. आजच्या दिवशी लक्ष्मी तत्व हे एक हजार पटीने सकृत झालेले असते. त्यामुळे या उपायाचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला, आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरी धंद्याला खूप मोठ्या प्रमाणावरती लाभ होतो व तिथे असलेले दोष, नकारात्मकता पूर्णपणे निघून जातील. आजच्या दिवशी थोडं का होईना म्हणजे गुंजभर तरी सोनं खरेदी करावं, कारण आजच्या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे कधीही विकण्याची वेळ येत नाही. सोन्यामध्ये वाढ होते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर बघा, घरामध्ये काही उपाय आपल्याला करायचे आहे. आता बघा, गुरुवार म्हटलं की बृहस्पतीचा थेट संबंध आपल्या मुलांच्या, पतीच्या प्रगतीशी असतो. बृहस्पतीशी संबंधित काही उपाय केल्याने आपला गुरुग्रह आहे तो बलवान होतो, कारण पुष्य नक्षत्राचा स्वामी गुरुग्रह आहे. शिवाय शनी ग्रह देखील आहे. बघा, शनीची साडेसाती सुरू असेल तरीही आपण काही काम केलं, काही ना काही कामाला, नवीन कामाला सुरुवात केली तर त्याच्यामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होतात, ते काम पूर्ण होत नाही. म्हणूनच शनिग्रहाला शांत करण्यासाठी आणि गुरुग्रह बलवान करण्यासाठी गुरूंशी संबंधित उपाय गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला करायचे आहेत. आता हा उपाय जो आपल्याला आहे करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करायचा आहे, कारण दिवे लागणीची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे असे मानले जाते, साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. पण बघा, आता प्रत्येकालाच या वेळेला शक्य असेलच असे नाही. काही वर्किंग वुमन असतात, काही कामानिमित्त बाहेर जावं लागतं, मग अशा वेळेस त्या वेळेमध्ये आपल्याला जो उपाय आहे तो करणं शक्य नसतं. अशा वेळी हा जो उपाय आहे तो आपल्याला रात्री अकरा वाजेपर्यंत करता येईल. तर हा उपाय कोणी करावा? घरामधील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. बघा, बऱ्याच वेळा स्त्रियांची अडचण आलेली असते, मासिक धर्म आलेला असतो. अशा वेळी तुम्ही तुमच्या मुलांकडून किंवा तुमच्या पतीकडून हा उपाय करून घेऊ शकता. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करायचा आहे. तर संध्याकाळी घराची सगळ्यात पहिल्यांदा झाडझोड करून घ्यायची आहे. म्हणजे दिवे लागणीच्या वेळेला साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान आपण घराची स्वच्छता करत नाही, त्या अगोदरच घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि देवघरासमोर यायचं आहे. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. कारण बघा, कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. शिवाय आज गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. गाईच्या तुपाचा दिवा याकरता लावायचा की गुरुपुष्यामृत योगाचं जे चिन्ह आहे ते गाईचं स्तन आहे, त्यामुळे आपल्याला हा दिवा लावायचा आहे गाईच्या तुपाचा. बघा, कित्येक जणांकडे गाईचं तूप नसतं, तर अशा वेळी काही हरकत नाही, तुम्ही म्हैशीचं तूप घातलं तरी चालेल, मात्र त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घाला. त्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला तुळशीच्या समोर लावायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आसन बसायला घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसायचं. त्यानंतर आपल्याला या उपायासाठी एक मोठ्या आकाराची मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही मातीची प्लेट देखील घेऊ शकता. तुम्ही जर छोट्या आकाराची पणती घेऊन त्याखाली प्लेट ठेवली तरी देखील चालेल. आता यामध्ये आपल्याला पाच भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, कारण भीमसेन कापूर जो आहे ती घरात सकारात्मकता आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतो. भीमसेन कापराच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, म्हणून तुम्हाला भीमसेन कापराच्या वड्याचाच वापर इथे या उपायामध्ये करायचा आहे. भीमसेन कापूर नसेलच तर साधा कापूर वापरला तरीही हरकत नाही. भीमसेन कापुराच्या बरोबर आपल्याला ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यातील पहिली वस्तू म्हणजे बे तेजपत्ता, आपल्या ज्या मसाल्याच्या पदार्थात असतो तो.
कारण खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो आणि या खड्या मसाल्यांच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे एक तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर फूल असलेल्या दोन लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्यात किंवा कोणत्याही इतर उपायांसाठी वापरलेल्या नसाव्यात. त्यानंतर आपल्याला एक विलायची घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला पिवळी मोहरी देखील लागणार आहे. पिवळ्या मोहरीचा वापर जो आहे तो तांत्रिक विद्येमध्ये जास्त होतो. आता या भीमसेन कापरावरती आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. हा उपाय करत असताना घराची खिडक्या, दारं ही संपूर्णपणे उघडी ठेवावीत, कारण घरातील नकारात्मकता ही निघून जाईल. बघा, या उपायासाठी भीमसेन कापरावरती आपल्याला पिवळी मोहरी, त्याच्यानंतर विलायची, त्यानंतर आपल्याला लवंगा ह्या सगळ्या वस्तू टाकून घ्यायच्या आहेत आणि ते प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही सेवा करताना आपल्याला जो कनकधारा स्तोत्र आहे तो यूट्यूबवरती कुठेही मिळून जाईल, तर तो तुम्ही पठण करत ही सेवा करू शकता किंवा श्रवण करत ही सेवा करू शकता. गुरुपुष्यामृतपासून कनकधारा स्तोत्राची सेवा जी आहे ती तुम्ही एकवीस दिवस पुढे करू शकता. या सेवेचा प्रभाव एवढा आहे की तुमच्या नोकरीच्या ठिकाणी असलेल्या तुमच्या आर्थिक ज्या काही प्रॉब्लेम आहेत ते सुटण्यास मोठ्या प्रमाणावर मदत होते. तसंच तुमच्या घरातील देखील आर्थिक समस्या दूर होतात. देवी लक्ष्मीला कनकधारा स्तोत्र हे अतिशय प्रिय आहे. गुरुपुष्यामृतपासूनच या सेवेला म्हणजे कनकधारा स्तोत्राच्या सेवेला सुरुवात करता येते. पुढे एकवीस दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा पणतीमध्ये कापुरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत. उपाय करून झाल्यानंतर हे मातीचं भांडं उचलायचं आहे. आपल्या देवाऱ्यावरून तीन वेळा हे मातीचं भांडं उचलून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये सर्वत्र ते भांडं फिरवायचं, टॉयलेट बाथरूम सोडून, आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि घरातील कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे जे कापरासोबत जाळलेल्या वस्तू आहेत त्या फिरवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे आणि त्या प्रवेशद्वारावरून तीन वेळा हे मातीचं भांडं तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या अंगणातील तुळशी बरो वरून देखील हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं.
त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्हाला परत देवाऱ्यामध्ये घेऊन यायचं आहे आणि देवघरासमोर ठेवायचं आहे. जेव्हा ह्या कापुरासोबत जाळलेल्या वस्तू आहेत त्या विझून शांत होतील, त्याची विभूती तयार होईल, ती कुटुंबातील सर्व व्यक्तींना लावायची आहे. राहिलेली किंवा उर्वरित जी रक्षा आहे ते तुमच्या जवळ असलेल्या झाडांच्या कुंडीला घातली तरी देखील चालेल. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे, त्यामुळे घरामध्ये असलेली अलक्ष्मी बाहेर निघून जाते आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. ही जी सेवा आहे ती तुम्ही एकवीस दिवस पुढे पूर्ण करू शकता. जर तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे चार दिवस स्किप करून पुन्हा आहे तशी ही सेवा चालू ठेवायची आहे. तर या सेवेचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि बघा, जे कनकधारा स्तोत्राचे पठण आहे ते तुम्हाला गुरुपुष्यामृत योगापासूनच करायचे आहे. चला तर मग झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.